श्री शिवाजी क्रीडा मंडळ मोहाडी उपनगर धुळे आयोजित अठरावी राज्यस्तरीय नेटबॉल अजिंक्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस बक्षीस वितरण समारंभ संपन्न. धुळे शहरातील पिंपळादेवी हायस्कूल या ठिकाणी श्री शिवाजी क्रीडा मंडळ मोहाडी उपनगर धुळे आयोजित अठरावी राज्यस्तरीय नेटबॉल अजिंक्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस ही पार पडली. या स्पर्धेत मोठ्या संख्येने विविध जिल्ह्यातील संघांनी सहभाग नोंदविला. तर यावेळी या ठिकाणी पिंपळादेवी हायस्कूल संस्थापक अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे, युवा नेते आकाश शिंदे, कुणाल पवार, सोनू पाटील, प्राचार्य आर व्ही पाटील, उपप्राचार्य सावंत सर, बाविस्कर सर, मुकेश वाघ आदी सर्वच पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या प्रसंगी या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या सर्व स्पर्धकांना या ठिकाणी ट्रॉफी, शिल्ड देऊन सन्मानित करण्यात आले. तर प्रथम येणाऱ्या स्पर्धकास या ठिकाणी कप सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला. तर सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ पार पडला.